सगळीकडे भाजप आणि शिवसेना निवडून आली आहे, परंतु धारावी मध्ये काँग्रेस निवडून आले आहे, त्याचे कारण काय?
मी कामं केल्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे की माझ्या वडील गायकवाड साहेब आणि वर्षाताई ह्यांचं इथे काम आहे भरपूर आणि त्याच्यामुळे लोकही त्यांना ओळखतात. आमचा जो संपर्क आहे ताईचा आणि बाबांचा, हा सगळ्या चा आमचा धारावीचा परिवार झालेला आहे आणि तो पारिवारिक संबंध आहे. त्याच्यामुळे त्यांच्या परिवाराने आमच्या धारावी परिवाराने मला खूप प्रेम दिलं आहे आणि आशीर्वाद त्याच्यामुळेच मिळालेले आहेत.
Congress निवडून येण्याचं कारण हे आहे का एकनाथ गायकवाड जे होते त्यांनी इथं खूप चांगलं काम केलेलं आहे. 1985 पासून त्यांचं काम इथं खूप चांगलं चालतं. तर त्याच्या कामाला बघून मग त्याच्या मुलीला पण निवडून दिलं, त्यानंतर आता दुसरी मुलगी तिला पण निवडून दिलं. धारावी माटुंगा लेबर कॅम्पचे जे लोक आहेत यांना त्यांच्यावरती भरोसा आहे, विश्वास आहे का हे काम करतात धारावीसाठी आणि लेबर कॅम्पसाठी, त्याकरता ते निवडून आले. बाकी साईडला ते BJP आले ते तर काय त्याच काय आम्हाला काय माहीत नाही त्याच्याबद्दल, पण आमचे लोक जे हे लोकल इथले ते एकनाथ गायकवाड साहेबाचे कार्यकर्ते त्या टायमापासून तर आतापर्यंत 85 पासून आम्ही त्यांचे कार्यकर्ते काम करतोय त्याकरता.
आमच्या चर्चला त्यांनी म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये हेल्प केली. ते आमच्या चर्चला विजिट पण देतात, काही गोष्ट वगैरे असली म्हणजे काही पण असलं या धारावी एरियामध्ये मी त्यांचं खूप नाव ऐकलं आणि आम्ही मतदान देतो तो फक्त मग काँग्रेसलाच देतो, कारण की त्यांचं काम पण खूप चांगलं आहे आणि खरोखर प्रत्येक गोष्टीमध्ये ते आमच्या हेल्प करतात आणि आमच्यासोबत उभे राहतात.
मॅडम, वर्षाताई ह्या ज्या 15-20 वर्षापासून त्यांचं जे कार्य आहे ते इतकं छान आहे की त्यांनी कधी जातभेद केलेली नाही, सर्वांना एक समान समजलेलं आहे. तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, त्यांनी सर्वांना एक समान समजून सगळ्यांची मदत केलेली आहे. त्याकरता त्या हमेशा लोकांच्या मनामध्ये त्यांनी राज्य केलेलं आहे. त्यांनी पाण्याची समस्या असो, शौचालयाची समस्या असो, रोडची समस्या असो, त्या एकदम म्हणजे स्वतःहून येऊन बघतात, लोकांना विचारतात की बाबा तुम्हाला आणखीन काय मदत हवी आहे का, आणि त्या ते पूर्ण करतात. हर वेळेस त्यांचा म्हणजे पूर्ण सहयोग असतो की जेणे की म्हणजे पब्लिकला म्हणजे काही असं मनच होत नाही की दुसऱ्यांना वोट करण्याचं. आणि त्याकरता इतर पक्षांची लोकं त्यांच्यासमोर म्हणजे आम्हाला काहीच वाटत नाही, एवढं चांगलं कार्य आहे त्यांचं. आणि आशा करतो की ते पुढेही असेच काम करत राहतील आणि आमचं नेहमी मत त्यांनाच असणार आहे.
तुम्ही त्यांना कायम सपोर्ट करणार?
हो हो, 100%.
25 वर्ष म्हणजे आमच्या धारावीची लय काम होतं. मॅडमने आहे ना, गटर कुठं जाम झालं आहे, चेंबर कुठं झालं आहे आणि काय गरज घटना झालं आहे आणि त्या लोकांनी लय खूप मदत करते आम्हाला. आणि एवढं वर्ष आहे एकनाथ गायकवाड असणं तेव्हापासून आम्ही 40 वर्ष झालं आहे. धारावी म्हणजे लय सुधारणा केली त्या लोकांनी. गल्लीमध्ये बाथरूम नाही होतं, ते लोक बाथरूम बांधून दिले, नळ नाही होतं, नळाचं काम केले. आणि या लोकांनी कोणाला गरिबांना काय तर त्यांचा पाय तुटलं, पाय मोडला, हॉस्पिटलचं त्यांची सेवा करते, त्याला मदत करते त्या लोक.
आणि खुर्च्या आणून ते त्यांचे चेअर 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 आणून देते ते लोकांना, ते लोक एवढं हेल्प करते आणि लय खूप चांगलं काम करते आमचे धारावीतलं. असं कोणाला कोणी पण लहान पोरं पण आलं तर ते हां मी सकाळी येतो बाबा, आम्ही भेटून तुमच्या घरी येऊन भेटून जातो.
मग ते घरी येऊन सगळी कामं
सगळं व्यवस्थित मदत करून जातं आहे आम्हाला. आणि धारावीचे काम कुठलं कोणी पण बोलू द्या, त्यांच्या घरी जाऊन भेटून येते, बड्डे असू द्या काय असू द्या, कोणाच्या सेवा करते त्या लोकांना, चांगलं काम करते. आणि इथं आम्हाला लय सुविधा आहे, असं काय नाही. आमच्या ताई एवढं वर्ष निवडून आले, पण आम्हाला काही पण विचारू द्या, गणपती असू द्या, देवी असू द्या, आम्हाला सहकार्य करतं, आम्हाला सहकार्य मदत करतं.
सहकार्य कर.
धारावीमध्ये कारण हे आहे की वर्षाताई गायकवाड यांचं काम म्हणजे सातत्याने ग्राउंड लेवलला काम चालत असतं. आणि त्यांना कसं आहे, काही गोष्टी अशा आहेत की धारावीची ओळख आज वर्षाताई गायकवाडला धारावीमुळे ओळख भेटलेली आहे. मग त्यांना धारावीशी प्रेम आहे आणि ते धारावीकरांना एकच बोलते, धारावी हे माझं परिवार आहे आणि माझं घर आहे. शेवटी आज माझी ओळख दिल्लीपर्यंत पोहोचायचं कारण म्हणजे धारावी. धारावीच्या लोकांनी जे मला प्रेम दिले त्यासाठी मी धारावीकरांना प्रेम दिलं. आज ह्या शब्दामुळं ताईंसंगती लोकांनी जे आपलं प्रेम बनवलं आहे त्यामुळे सातत्याने ते इथं जिंकतात. आणि त्यांचं ग्राउंड लेवल कुणाच्या सुखात दुःखात कुणाचा काही प्रॉब्लेम असेल तर मदतीला उभा राहतात, दवापाणी हो काही गोष्टी, म्हणजे त्यांना एक नातं बनवून ठेवलं आहे धारावीकरा लोकांसाठी. आणि राहिली दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या दरवाजापर्यंत जाऊ या ऑफिसपर्यंत येऊ, ते कधी कुणाला नाराज करत नाही. त्यांना राग नाही, कुठल्या गोष्टीचाही नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे, मला धारावीकरांच्या लोकांनी मला ताई म्हणून बोलले ना, ताई म्हणजे एक बहीण असते, बहिणीचा फर्ज आहे की ते घर आहे माझं धारावी, तर मी त्यांच्यासाठी मदत करणं जरुरी आहे. हे आम्हाला आपुलकी वाटते की ज्या ताई शब्दात बोलतात ना हे शब्द की धारावी माझा एक परिवार आहे, माझं घर आहे आणि बहिणीचा एक फर्ज आहे की मी घरच्यासाठी काही ना काही केलं पाहिजे. म्हणून आज ताई आमच्या सातत्याने आमच्यासाठी लढतात. आणि आज त्यांची बहीण ज्योतिताई, डॉक्टर ज्योती गायकवाड हे बी आमच्यासाठी लढतात. ते असं विचार नाही करत की बाबा आम्ही मोठे आहेत, हे लहान आहेत, असं कधी ते आयुष्यात विचार नाही करत. लहानासकट ते मोठ्यासकट बसून बोलणार, उठणार, कुणी बोलवलं घरी जेवायला तरी जेवायला जाणार, पण कधी असं म्हणणार नाही की बाबा मी का जाऊ घरी. हे त्यांचं प्रेम आहे. म्हणून आज लोक त्यांच्याशी जुडलेले आहेत आणि ते सातत्याने जिंकतात.
कारण धारावीमध्ये आपला हा जो बालेकिल्ला आहे आमचा, हा बालेकिल्ला हा काँग्रेसलाच वोटिंग करतो, हा बाकी दुसऱ्या पक्षाला वोटिंग नाही करत ते. आता ही ज्योतिताई वगैरे गायकवाड निवडून आली, ही खास आमच्या धारावी आणि माटुंगा लेबर कॅम्पमधूनच निवडून आली ती.
त्यासाठी आम्ही लोक त्यांनाच वोटिंग करतो.
का पण त्यांनी अशी काय कामं केली आहेत?
आमच्या इथले बरेचसे पाण्याचे वगैरे बाथरूम लाईन देणे, सगळ्या काय गोष्टी त्यांनी सगळ्या पुरवल्या, आमच्यासाठी सेवा केली मोठी मोठी, त्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही लोक धन्यवाद देतो म्हणून.
म्हणजे जेव्हा तुम्ही त्यांना काही कामं सांगण्यात म्हणजे बोलवता तेव्हा ते येतात.
हां, कधी त्यांना म्हणजे येतात, म्हणजे त्यांना जर आमचं काही प्रॉब्लेम झाला मोठा, आम्ही फोन करायची जरूरत नाही. त्यांना जर सांगितलं अशी अशी गोष्ट इथं घडलेली, ते कारण येतात इथे धावून आमच्याकडे.
ह्या लेबर कॅम्पमध्ये वर्षा गायकवाडचं जेवढं कार्य आहे, जेवढं इथं कार्य कोणाचंच नाही. कुठल्या पण काय प्रॉब्लेम असेल तर ते त्या आमच्यासाठी धावून येतात आणि इतर लोक निवडून आले त्याच्याबद्दल आपण काय विरोध बोलत नाही, त्याचं त्याचं नशीब. पण एवढंच का आमची वर्षाताई आणि ज्योती गायकवाड आमच्यासाठी हमेशा मदत करते, याच्या पलीकडे मी काय बोलत नाही.
याचं कारण असं आहे मॅडम की 85पासून म्हणजे माननीय स्वर्गीय एकनाथ गायकवाड साहेब हे जेव्हा पहिल्यांदा निवडून आले तेव्हापासून, त्यानंतर 2000मध्ये वर्षाताई निवडून आल्या 2004मध्ये, तेव्हापासून यांचे जे कामं आहेत हे खूप प्रकारे चांगल्या प्रकारे काम आहे. लोकांची घरात घरातले संबंध आहे वर्षाताईंचे, गायकवाड साहेबांचे घराघरातले, आणि तसेच ज्योतिताईंचे सुद्धा आता घराघरात संबंध होणार आहेत आणि झाले आहेत बऱ्यापैकी. तर मुद्दा असा आहे आणि तुम्हाला किस्सा सांगतो मॅडम या गोष्टींबद्दल की लोकं का निवडून देतात. तर माझे एक मित्र आहेत RPIचे, त्यांचं नाव घेऊ इच्छित, त्यांनी अख्ख्या पक्षाचे ते पदाधिकारी आहे. तर त्यांचं माझे नेहमी आमची डिबेट चालू राहते की बाबा RPI असं आणि Congress असं, हे सगळं. पण तरी ते त्या दिवशी मला असं म्हणत होते की ज्या टायमाला भले किती आपण असं बोलू, डिबेट करू, पण ज्यावेळेस मतदानाची वेळ येते ना, तर बोलतो की गायकवाड फॅमिलीशिवाय मतदान द्यायचं मन नाही होत. कारण याचं कारण असं आहे की त्यांनी 85पासून ते आत्तापर्यंत एवढ्या 25-20 वर्षात कधीच कोणाला त्रास नाही दिला, लोकांची फक्त कामं केलेली आहेत. आणि त्याच्यामुळं आपल्याला कधी त्यांनी हुकुमशाही दाखवली नाही किंवा त्यांनी अशी दडपशाही दाखवली नाही, जेणेकरून की एका आमदाराचा दबदबा असतो. तुम्हाला बाहेरच्या साईडला माहीतच असेल कशा आमदार गोळीबार वगैरे केला आहे, तुम्ही बघितलं असणार अंबरनाथला वगैरे कसं झालं, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केला. तसं ह्या आमदारांनी कधी असं जनतेला दाखवलं नाही की जेणेकरून की खूप आम्ही हुकुमशाही करणार. ते एकदम ग्राउंड लेवलचे नेते आहेत, त्या लोकांचे कामं करणारे नेते आहेत आणि त्याच्यामुळे लोकांना त्यांचा प्रामाणिकपणा, इमानदारपणा, मदतीला येणार नेहमी, त्यासाठी लोकं त्यांना अट्रॅक्ट आहेत आणि त्याच्यामुळं गायकवाड फॅमिलीशिवाय इथं ऑप्शन नसतो आणि सर्व लोकं मतदान गायकवाड फॅमिलीलाच करतात.